एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत सर्व निवडणुका घ्या, नोव्हेंबरपर्यंत मशीन्स पुरवा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत कोर्टाचे आयोगाला आदेश. ऑस्ट्रेलियाच्या खासदार टिम बॅट्स यांनी एकनाथ शिंदे यांची घेतली भेट. ऑस्ट्रेलिया आणि महाराष्ट्र यांच्यात शेती, वैद्यकीय तंत्रज्ञान, शिक्षण या क्षेत्रामध्ये वाणिज्यिक संबंध दृढ करण्याबाबत झाली चर्चा. मंत्री छगन भुजबळ विरोधातील दोन हजार एकवीसचं बेनामी मालमत्ता प्रकरण पुन्हा सुरू करण्याचे विशेष न्यायालयाचे आदेश. पुढील सुनावणी सहा ऑक्टोबरला. कुणाला तिकीट द्यायचं कुणाला नाही हे माझ्या हातात, तिकिटासाठी मला दिल्लीला जावं लागत नाही, छत्रपती संभाजीनगरमधील कार्यक्रमात अजित पवारांचं वक्तव्य. भाजप आमदार गोपीचंद पडळकरांसह संबंधितांवर गुन्हा दाखल करा, अन्यथा आत्मदहन करू, सांगलीतील एका परिवाराचा इशारा. मृत अवधूत वडार अभियंत्याच्या कुटुंबियांचा थेट पोलिसांना इशारा. अहिल्यानगर पाथर्डी तालुक्यातील करंजीत पूरस्थिती ओसरल्यानंतर घरांची दयनीय अवस्था, संसारोपयोगी वस्तूंचंही मोठं नुकसान. नाना पटोले आणि अजित पवारांची भेट. राज्यात पावसामुळे शेतीचं नुकसान, शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, अजित पवारांच्या भेटीनंतर पटोले यांनी दिली माहिती. मराठवाड्यात ओला दुष्काळ जाहीर करणार, रत्नाकर गुट्टे, राजू नवघर सह राजेश विटेकर आणि राहुल पाटलांची अजित पवारांकडे मागणी. विधानसभेतील मारहाण प्रकरणी विशेष अधिकार समितीच्या हाती लागलेल्या व्हिडिओवरून आणखी गुन्हे दाखल होणार, विशेष अधिकार समितीचे अध्यक्ष नरेंद्र बोर्डीकरांची माहिती. सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे राज्यभरातील सतरा लाख पंच्याऐंशी हजार सातशे चौदा हेक्टर क्षेत्र बाधित, तर तीस जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक नुकसान. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यास उपाययोजना सुरू.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.